Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
नरेंद्र मोदीचा विकास रथ निंबा गाव येथे आला असता वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध करण्यात आला. सरकारी योजनांचा लाभ पोहोचण्यासाठी ही यात्रा काढली, मग त्यावर भारत सरकारऐवजी मोदी सरकार असं का लिहिण्यात आलंय, असा संतप्त प्रश्न दिनांक अठरा एक दोन हजार चोवीस रोजी रथ निंबा गाव येथे आले असता घोषणाबाजी करत वंचित बहुजन आघाडी निंबा सर्कलचे कार्यकर्त्यांच्या वतीने निंबा गाव येथे निषेध करण्यात आला. वंचित बहुजन आघाडी बाळापूर तालुका कार्याध्यक्ष जानकीराम भाऊ खारोडे, बाळापूर महासभा तालुका महासचिव सुभाष तायडे, भारतीय बौद्ध महासभा तालुका उपाध्यक्ष धम्मपाल तायडे, युवा सर्कल अध्यक्ष सागर तायडे, प्रसिद्धी प्रमुख निंबा सर्कल लुकमान शहा, शांतशील तायडे, विलास तायडे, खासदार निलेश तायडे, अक्षय तायडे, बाळापूर तालुका काँग्रेस अल्पसंख्याक उपाध्यक्ष शेख वसीम आदी सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज करिता लुकमान शहा, निंबा.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.